नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे दिवाळी स्पेशल खुसखुशीत चकल्या. चला तर मग आता आपण बनवायला सुरुवात करूयात. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, तांदूळ घेतले. तांदळाचं प्रमाण मी ह्या वाटीने तीनास एक असं घेतलं आहे. एक वाटी मुगाची डाळ, एक वाटी उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ सपाट वाटी करून घ्यायची, तीळ, धणे, जिरं आणि हिंग. तांदूळ आणि डाळी मी तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. डाळी आणि तांदूळ धुतल्यानंतर व्यवस्थित निथळून घ्यायच्या आणि लगेच आपल्याला फॅनखाली वाळवायला ठेवायचं आहे, कारण त्याच्यामध्ये जर पाणी गेलं तर ते व्यवस्थित भाजलं जाणार नाही आणि आपल्याला पाहिजे तसं पीठ होणार नाही आणि चकली पण आपली व्यवस्थित होणार नाही. तांदूळ आपल्याला चांगला बारीक पसरून घ्यायचा आहे, कारण तो व्यवस्थित फॅनखाली वाळला पाहिजे. डाळींचंही तसंच करायचं, अगदी बारीक पसरून घ्यायच्या आणि मधून मधून त्याला असा हात द्यायचा, म्हणजे त्या व्यवस्थित फॅनखाली वाळल्या जातील. हे आता मी अर्धा तास वाळू देणार आहे. व्यवस्थित वाळल्याशिवाय भाजायला नाही घ्यायचं. आता डाळी व्यवस्थित आपल्या वाळल्या आहेत, तांदूळही वाळले आहेत. आता एक एक करून आपण भाजायला घेणार आहोत. आधी कढई तापून घ्यायची, मग तांदूळ टाकायचे आणि हे सर्व आपल्याला मंद आचेवर भाजायचे आहे. अशा प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तांदूळ आपल्याला भाजायचा आहे. तांदूळ भाजला गेला आहे. याच प्रकारे आपण आता डाळी पण भाजून घेऊ. मंद आचेवरच आपल्याला सर्व भाजायचे आहे.
आता धने भाजते. धने अर्धवट भाजायचे आणि मग त्याच्यानंतर त्याच्यात जिरं घालायचं. दोघं मिक्स करून भाजायचे. अशा प्रकारे धने जिरे भाजले गेले पाहिजे. ही भाजणी करताना एकदम खमंग वास सुटला आहे घरामध्ये. डाळ तांदूळ आपल्याला अधूनमधून हलवत राहायचं आहे, कारण ते गरम असल्यामुळे परातीला घाम नको यायला. तुम्ही याला स्वच्छ कापडावरही पसरू शकतात. आता एक तासाकरता मी याला गार होऊ दिलं आहे. डाळ तांदळाचं मी अगदी व्यवस्थित बारीक पीठ करून घेतलं आहे. हे पीठ जर रवेदार राहिलं तर आपल्या चकल्या व्यवस्थित नाही होणार. आता मी चकल्या बनवायला सुरुवात करते. दळलेल्या अर्ध्या पिठाच्या मी आता चकल्या बनवणार आहे. मी आता सहा वाटे पीठ टाकून घेते. ह्या पिठात टाकते मी आता तीन चमचे तीळ, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ. तिळीचं आणि लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. आता अर्धे वाटी कडकडीत तेल केलं आहे आणि ते टाकायचं आहे. आता तेल टाकल्यावर आपल्याला चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि हाताने याला पाच मिनिट चोळायचं आहे, कारण ते पीठ एकजीव झालं पाहिजे. आता पीठ आणि सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव झालं आहे, असा गोळा झाला पाहिजे पिठाचा. आता मी नॉर्मल पाण्याने कणिक मळून घेणार आहे. पाणी आपल्याला हळूहळूच टाकायचं आहे. गोळा आपल्याला जास्त घट्ट भिजवायचा नाही आहे. अशा प्रकारे पीठ आलं पाहिजे.
आता चकल्या करायला सुरुवात करते. साच्यात भरताना आधी हा गोळा आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. आपण हा गोळा जर नाही व्यवस्थित मळला तर चकल्या तुटतील आपल्या आणि त्या व्यवस्थित तळल्याही जाणार नाहीत. आता एक एक करून चकल्या टाकून घेते. आपल्याला घाई नाही करायची चकल्या टाकताना. पीठ अगदी व्यवस्थित तयार झाल्यामुळे चकल्या खूप छान होत आहेत. तेल आता आपलं चांगलं कडकडीत तापलं आहे. गॅस कमी करून मी आता चकल्या टाकते त्याच्यात. चकल्या तळताना कमी जास्त गॅस करायचा आहे. कमी तापलेल्या तेलात जर चकली टाकली तर ती व्यवस्थित तळली नाही जाणार आणि मोकळी होईल. अधूनमधून आपल्याला त्या पलटायच्या आहेत. चकली टाकल्यानंतर वर आली ना तेव्हाच पलटायच्या. अशा प्रकारे मस्तपैकी कुरकुरीत चकल्या आपल्या आता तळल्या गेल्या आहेत. अशा पद्धतीने दिवाळीसाठी कुरकुरीत चकल्या तुम्ही बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशा झाल्या ते. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.